खोट्या नरेटिव्हला ठामपणे उत्तर द्या, त्याला सामोरं जा. आपल्याला खोटं काही बोलायचंच नाहीये, आपल्याला खरं काय तेच सांगायचं आहे असं फडणवीस किती म्हणत असले तरी या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जोपर्यंत मिळत नाहीत तोपर्यंत एकूण चित्र कठीण आहे. मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात भाजपला जो फटका बसला तो त्यांच्या जिव्हारी लागलेला आहे, साहजिक आहे. आणि त्यामुळेच आता भाजपनं आणि भाजपच्या सगळ्या धुरीणाने याच्यावरती कंबर कसून कामाला लागायचं ठरवलं आहे. अलीकडेच पुण्यामध्ये भाजपचा एक महामेळावा, महाशिबिर पार पडलं. त्याला केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा हे प्रमुख पाहुणे म्हणून हजर होते. उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी आता आपल्या विरोधात जे खोटं नरेटीव्ह पसरवलं जात आहे त्याचा मुकाबला करण्यासाठी परवानगीची वाट पाहू नका आणि थेट मैदानात उतरा. फडणवीस एवढंच बोलून थांबले नाही तर त्यांनी कार्यकर्त्यांना असा आदेश दिला की आता मैदानात उतरून ठोकून काढा. सोशल मीडियावरून तुम्ही आपल्या विरोधात जो प्रचार केला जातो, जी गरळ ओकली जाते त्याला त्याच भाषेमध्ये उत्तर द्या. फडणवीसांचं म्हणणं शंभर टक्के बरोबर आहे. कार्यकर्त्यांनी त्या फडणवीसांच्या विधानावरती टाळ्या वाजवल्या. गेल्या काही दिवसांमध्ये मध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये, भाजपच्या पाठीराख्यांमध्ये, त्यांच्या हितचिंतकांमध्ये जे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत त्या प्रश्नांचं नरेटीव्ह, त्या प्रश्नांची उत्तरं भाजप कशी देणार हा खरा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार, छगन भुजबळ यांना आपल्याबरोबर घेतल्यामुळं भाजपमधला एक वर्ग नाराज झाला असं सांगितलं जातं. भाजपला महाराष्ट्रामध्ये जो फटका बसला त्या फटक्याचं कारण राष्ट्रवादी बरोबर केलेली युती हे एक असू शकतं अशी भाजपमधल्याच काही जणांना वाटत होतं. या पराभवानंतर भाजपच्याच मुखपत्रांमधून जे काही लेख प्रसिद्ध झाले त्यातही या राष्ट्रवादीबरोबर केलेल्या युतीचा उल्लेख करण्यात आलेला होता. म्हणजे ज्या लोकांना त्यांच्यावर टीका करता, आरोप करता, त्याच मंडळींना तुम्ही आपल्याबरोबर सत्तेमध्ये बसवता. हे लोकांना मुळात पटणारं नाहीये, पटलेलं नाहीये. एकीकडे विरोधक भाजपवर आरोप करतात की भाजप म्हणजे वॉशिंग मशीन आहे आणि हे दस्तूरखुद्द भाजपच्याच नेत्यांनी, रावसाहेब दानवेंनी सांगितलं होतं की एखादा माणूस विरोधी पक्षातला आमच्याकडे आला की तो वॉशिंगमधून धुवून निघतो.
म्हणजे जोपर्यंत ती मंडळी विरोधामध्ये असतात तोपर्यंत ती भ्रष्टाचारी असतात आणि त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, ते आपले झाले की त्यांच्यावरचे भ्रष्टाचाराचे सगळे आरोप, सगळे डाग पुसले जातात. किरीट सोमय्या यांनी ज्यांच्यावर आरोप केले होते त्याच रवींद्र वायकर, यामिनी जाधव यांना भाजपचा मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेने तिकीट दिली, उमेदवारी दिली आणि भाजपलाही पर्यायाने त्यांचं समर्थन करावं लागलं. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये पालघरला साधू हत्याकांड घडलं होतं. या घटनेवरून बरीच चर्चा झाली. त्यावेळी भाजपच्या सगळ्या नेत्यांनी मुख्यमंत्री, तेव्हाचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असतील, या महाविकास आघाडी सरकारचे पालक शरद पवार असतील यांच्यावरती आणि एकूणच महाविकास आघाडी सरकारच्या कारभारावरती टीका केलेली होती. अभिनेता सुशांत सिंह याचा संशयास्पद मृत्यू असेल, यांचा बेकायदा रिसॉर्टचं प्रकरण असेल, रश्मी ठाकरे यांचं बंगल्याचं प्रकरण असेल, अनंत करमुसे या यांना जी मारहाण झालेली होती ती दस्तूर खुद्द मंत्रिपदावर असलेल्या जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीत झालेली होती. त्याबाबतचे अनेक पुरावे, छायाचित्र, चित्रफिती या सोशल माध्यमातनं, सोशल मीडियामधनं प्रसारित झालेल्या होत्या. मात्र त्यांच्यावरती कुठल्याही कठोर स्वरूपाचे गुन्हे दाखल न करता, कलम दाखल न करता त्यांची जामिनावरती सुटका कशी होईल तेच पाहिलं गेलं आणि ते जामिनावर सुटले. की ज्या भुजबळ यांनी सातत्याने हिंदू धर्म, हिंदू परंपरा, देवी सरस्वती यांच्यावरती टीका केली त्यांनाही तुम्ही सत्तेमध्ये घेतलं. कुख्यात इक्बाल मिर्चीच्या मालमत्ता विकत घेतल्याप्रकरणी प्रफुल्ल पटेल यांची चौकशी सुरू झाली होती, त्यांच्यावरती आरोपपत्र दाखल झालेलं होतं. मात्र अजित पवार यांच्याबरोबर प्रफुल्ल पटेल हे भाजपला येऊन मिळाल्यानंतर, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भाजपला येऊन मिळाल्यानंतर त्यांच्यावरच्या साऱ्या चौकशा मागे घेण्यात आला. तसाच प्रकार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बाबतीत घडला. मग राज्य शिखर सहकारी बँक घोटाळा असो किंवा सिंचन घोटाळा असो, या प्रकरणांचं पुढे काय झालं ते कोणालाही कळलेलं नाही. ही सगळी प्रकरणं बासनात गुंडाळली गेली. जे जोपर्यंत अजित पवार, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ ही मंडळी विरोधामध्ये होती तोपर्यंत भाजपचे सगळे नेते अगदी बेंबीच्या देठापासून त्यांच्या विरोधात बोलत होते, त्यांच्या विरोधात ओरडत होते. मात्र ते भाजपला येऊन मिळाले, भाजपच्या सरकारात सहभागी झाले आणि ही सगळी प्रकरणं थंड झाली. त्यामुळे असे जे काही प्रश्न आहेत की महाविकास आघाडी सरकारच्या काळात ही जी काही प्रकरणं घडलेली होती किंवा तुम्ही जे आरोप केलेले होते त्याचं पुढे काय झालं, त्याची तड का लागली नाही. आता तुम्ही सत्तेवरती आलेला आहात, मग तुम्ही सत्तेवरती आल्यानंतर ज्या गतीनं किंवा ज्या वेगानं या सगळ्या मंडळींवरती कारवाई व्हायला पाहिजे होती ती कारवाई अद्याप झालेली नाही. तर ती का झाली नाही हे जे सगळे प्रश्न आहेत, या ज्या प्रश्नांचं काही नरेटीव्ह कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे त्या प्रश्नांची उत्तर भाजप कशी देणार हा खरा प्रश्न आहे. आणि जोपर्यंत या प्रश्नांची उत्तर भाजप आपल्या कृतीतून दाखवून देत नाही तोपर्यंत भाजपला महाराष्ट्रामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीतही यश मिळणार नाही. त्याचा फटका त्यांना विधानसभा निवडणुकीत बसेल हे नक्की. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर तो जरूर लाईक करा, इतरांना पुढे पाठवा, आपल्या प्रतिक्रिया द्या. तसंच Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या एका नव्या भागात. नमस्कार.